हे बघा, आज आणलेलं आहे खेंगट. खेंगट म्हणजे बारीक बारीक बोंबील असतात ना, त्याला खेंगट म्हणतात. आणि जे मिक्स मावरं असतं ना सगळं, त्याला शेंगट म्हणतात. तर या बघा ह्या कालेट्या, तर कालेट्यासुद्धा आणलेल्या आहेत. तर या मी फ्राय करणार. ही वाम वाम आणलेली आहे, तर त्याचंसुद्धा आंबट करणार आहे. तर आता खेंगट आपण साफ करून घेऊया. आणि ही कोलंबी तर मुलीसाठी आहे, तीसुद्धा साफ करायची आहे. तरी बघा कोलंबी साफ केली, शेपट आणि बगड काढलं ह्याचं. हे बघा कालेट्या, ह्याला कालेट्या म्हणतात. आता ह्यातल्या मी अशा मोठ्या मोठ्या फ्राय करायला घेते. हो, फ्रायच करू ना कालेट्या आताला का संध्याकाळला? हे बघा, हे मग कालेट्या संध्याकाळला होतील. हे बघा, अशा मोठ्या मोठ्या मी फ्राय करून घेते. ह्यांना मैत्रिणी मस्त लागतात खायला, टेस्टी असतात. ह्याचं फ्रायच छान लागते किंवा सुकं बनवायचं. तर हे बघा, ह्याचं आता मी साफ करते. तर तुम्ही बघत राहा मी कशा साफ करते. मी हे मोठ्या मोठ्या घेणार आहे. हे बघा अशा, हे बघा अशा मोठ्या मोठ्या फ्रायसाठी घेणार आहे. हे संध्याकाळी करायचं आहे, पण आता त्याला मी साफ करून हळद मीठ मसाला लावून ठेवते. त्या मोठ्या मोठ्याच मी घेणार आहे आणि बारीक्या सुकं बनवायसाठी ठेवून देणार आहे. हे बघा, हे अशा मोठ्या मोठ्या घेते मी फ्रायसाठी, पण मोठ्या मोठ्या छान लागतील. हे अशा मस्त. मी साफ करायची काय एक झंझटमारी काय नाही, एवढं डोकं काढायचं आणि शेपट काढायचं आणि ह्याच्यात थोडीशी घाण असते ती काढायची, झाल्या लगेच साफ. हे बघा, मस्त मोठ्या मोठ्या मी फ्रायसाठी घेतल्यात आणि या बाकीच्या ठेवून देते. याचं मी हे बघा, आता एवढ्या मी घेते.
हे बघा, एवढ्या घेतल्यात मी फ्रायसाठी.
मोठ्या मोठ्या काढून घेतल्यात. त्याला आता मी <clears throat> साफ करते, स्वच्छ मस्त धुते आणि मग मीठ, हळद, मसाला आणि लिंबू हे त्याला मी लावून ठेवते.
तर चला आता आपण या साफ कशा करायच्या त्या तुम्हाला मी दाखवते. हे आहे ना, याचं असं डोकं काढायचं आणि शेपूट काढायचं.
तर यातल्या मी 4-5 मी आताला बनवणार आहे दुपारच्या जेवणाला आणि बाकीच्या संध्याकाळी
तुम्ही तर काही नाही, असा पोट दाबायचा, बघा असा पोट दाबायचा आणि मग ही अशी घाण बाहेर येते. घाण जास्त काही नसते.
संध्याकाळी चकण्याला.
तर अजून एक मी तुम्हाला दाखवते.
तर मैत्रिणींनो, तुमचे नवरे किंवा कोणी जर जेंट्स बघत असतील तर हे चकण्याला खूप छान आहेत कालेट्या.
हे बघा, असे याला साफ करायचे, थोडंसं शेपट असतं याला, शेपट काढायचं आणि असा पोट दाबायचा. हे बघा, पोट दाबला की ही घाण अशी, हे बघा, ही घाण अशी बाहेर येते.
चणे वाटाणे खाण्यापेक्षा ना ह्या तुम्ही संध्याकाळची ड्रिंक तर कोण करत असणारच, तर एवढे जण व्हिडिओ बघत असणार ते तर कोणतरी कळत, तर हे चकण्याला ऑप्शन मस्त आहे.
तर चला आपण सगळे आता ह्या साफ करून घेऊया. तर तुम्ही पुढे रेसिपी बघत राहा, हे कशा मी साफ करते हे प्रोसेस तुम्ही बघत राहा आणि याची रेसिपीसुद्धा होईल, ती सुद्धा बघत राहा.
तर त्यासाठी संध्याकाळला ठेवणार आहे. तेवढ्या घेतल्यात बघा.
तर हे बघा, आता कोलंब्या तर साफ झाल्यात, पण ह्याचे जे घाण असते ना तिथे ते आपल्याला काढायचे.
तर ही आता कोलंबी डोकं आणि शेपट काढलेलं, पण त्यातला मधला धागा काढायचा राहिलेला. मग आता तो मधला धागा मी काढते. हे बघा,
ही घाण मध्ये असते ती काढते.
बघा आता ह्या एकीकडे आपण हा कोलंब्या तर साफ केलेला, पण तो मधला धागा काढायचा राहिलेला. तर आता तो आपण मधला धागा काढून घेऊया.
ही सुरीने चीर मारायची आणि मध्ये काळा धागा असतो ना,
तर ही सुद्धा मुलीची रेसिपी आहे. याच्यात मी बटाटा आणि कोलंबी रस्सा बनवणार आहे.
तर ह्याला तर नाही काळा धागा.
तर चला आता या सगळ्या साफ झालेल्या आहेत.
ते बघा, आपण कालेट्याला लिंबू लावून घेऊया
तर आता कालेटेला आपण लिंबू लावून घेऊया. मस्त लिंबू लावायचा, आंबूट आंबूट पूर्ण कालेटांना लिंबून चोळू घ्या. मी पूर्ण अर्धाच लिंबू घेतलेला आहे, नाही तर मग जास्त आंबट आंबट होईल, मग ते जमणार नाही. तर तेवढं आता हा लिंबू घेतला आहे मी, लिंबू लावून घेते मस्त एकी.
आणि कोलंबीला सुद्धा लावून घेऊया.
याला कोलंबीला पण लावते लिंबू थोडासा. हे बघा, थोडासाच लावते, अर्धाच लिंबू घेतलाय, तो दोन्ही याला मी लावलेला आहे. आणि याला आता हळद मीठ मसाला लावून आपल्याला मॅग्नेट करायला ठेवून द्यायचं आहे.
कोलंबीला पण लावलं,
आता कालेट्याला मी हळद मीठ मसाला लावते.
कालेटीला पण लावलं लिंबू.
हे बघा मस्त. आणि या कालेट्या ना मैत्रिणींनो पावसातच येतात, पावसात खायला खूप छान लागतात, खूप टेस्टी असतात या. जिवंत असल्या ना तर अजून मस्त टेस्टी.
मसाले आहे, हळद,
ते बघा, हळद मीठ मसाला लावून ठेवते आता ह्याला मस्त.
Agri मसाला,
संध्याकाळची तयारी. आता पण मी 4-5 फ्राय करणार आहे, पण संध्याकाळची स्पेशल तयारी.
कारण पाऊस आहे आज, मिस्टर काय कामाला गेलेत नाही, कंटाळतात अख्खा दिवस काम करून.
हे मस्त असं
मग संध्याकाळी थोडी तरी पाहिजेच ना, मग आपल्या चकण्याला या केल्या. बघा किती मस्त आणि टेस्टी खायला कालेट्या लागतात, पावसात छान लागतात.
आणि मीठ मस्त असं लावून मॅग्नेट करायला ठेवून देऊया.
हे बघा मस्त असं आपण सगळ्या कालेट्याला चोळून घेऊया हळद मीठ मसाला.
मस्त असं मॅग्नेट झालं की तर आपण या फ्राय करूया.
आणि गाईज कसं हे मला ना समजत नाही, मी रेसिपी टाकते टाकते टाकते. आता माझे जे होते प्रोसेस ती पूर्ण झाले, 4000 वॉच टाईम पूर्ण झाला आहे, सबस्क्राईब तर 14,000 झालेले आहेत, पण ते पुढचं अजून यूट्यूबकडून काय मॅसेज वगैरे आलेलाच नाही, मॉनिटाईज कधी होईल वगैरे. आणि ते काय, आणि ह्याच्यात कसं काही समजत नाही मला प्रोसेस.
आणि हे बोंबलाचं आपल्याला सुकं करायचं आहे, पाणी नाही अजिबात टाकणार.
आणि आपल्या रेसिपी टाकत राहायच्या टाकत राहायच्या, जे काय होईल ते जाईल. तर हे बघा, हे आपले खेंगट घेतला. आता हे खेंगट आपल्याला सुकाच बनवायचा आहे.
माझ्या भाषेत लाप लाप.
खेंगट म्हणजे छोटे बोंबील, तर हे सुकेच बनवायचं, ह्याला पाणीसुद्धा जरासुद्धा यूज नाही करायचं आहे.
तर हे कालेटा आपण या डिशमध्ये घेऊया.
तर या आपण कालेट्या वेगळ्या एका डिशमध्ये काढूया. आणि खेंगटलासुद्धा असंच हळद मीठ मसाला लावून घेऊया, ह्याला पण पाणी नाही वापरायचं आहे.
तर बोंबलाला सुद्धा आपण हळद मीठ मसाला वगैरे लावून घेऊया.
बघा असं मस्त, छोटे आहेत पण खायला टेस्टी असतात आणि मोठे फ्राय करायला मस्त लागतात. आणि हे सुकं बनवायचं, ह्याच्यात पाणी जरासुद्धा नाही टाकायचं, कारण का बोंबलाला पाणी सुटते. हे बघा मस्त असं बोंबलाला मी पाणी सगळं मीठ मसाले लावून घेतले. आणि आपल्याला एका पॅनमध्ये करायचं आहे. तो नॉनस्टिक पॅन घेतला, नॉनस्टिकच पॅन आहे, त्याचं नॉनस्टिक निघून गेलं आहे आणि त्याच्यातच बनवणार आहे मी.
हे बघायला हळद मीठ मसाला लावलाय,
हे बघा असं मस्त चोळून चोळून मस्त असं सगळ्याला लागलं पाहिजे आपलं मीठ मसाला हळद.
त्याला सुकी बनवायचे. मस्त असं हळद मीठ मसाला लावलाय. तर पुढे अजून याच्यात काय काय टाकते ते तुम्ही रेसिपी शेवटपर्यंत बघत राहा. तर हे बघा आपण तेल टाकतोय, हे शिजते पहिला कोलंबीचं आंबट,
आणि ह्याच्यात सगळं वरतीच टाकलं मी. आता हे बघा, हे आता आपलं कोलंबीचं आंबट करून घेऊया.
कढीपत्ता.
तर कढीपत्ता टाकला.
तर ही पेस्ट टाकली, अशी पुदिन्याची पेस्ट मी बनवून ठेवली आहे. आलं, लसूण, पुदिना, कोथिंबीर आणि थोडी मिरची अशी मी पेस्ट बनवून ठेवली आहे.
कांदा.
आता हा गेला कांदा. तर हे सगळं ना मस्त असं मऊ असं शिजवून घ्यायचं. आपण कोलंबीला आपल्याला कांदा लागतोच, तर कांदा शिजवून घ्यायचा. आणि यावेळेस ना मी कढीपत्ता टाकला. तर म्हटलं बघूया कढीपत्ता टाकून कशी रेसिपी आपल्याला लागते कालवण कोलंबीचं. तर छानच लागेल असं वाटते मला. बघू आता खाल्ल्या, मुलगी खायला तेव्हा समजेल, ती बोलेल कसं झाले कसं नाही ते. तर मस्त आहे बघा, मऊ असं कांदा ना शिजवून घेऊया आपण. कांदा मस्त शिजला ना,
आलं लसणाची पेस्ट वेगळी टाकायची गरज नाही.
त्याच्यात आपण मसाले टाकूया. कांदा आपला शिजला, त्याच्यात ना मी मसाले टाकले, आपला आगरी मसाला टाकला, हळद टाकली.
हे बघा, याच्यात कोळंबी
आणि कोलंब्या टाकल्या. हे आपल्याला मस्त अशा मिक्स करून घ्यायचं आहे. तर ना काही ॲडजस्ट फॅन लावला ना तर ॲडजस्ट फॅनचा आवाज खूप येतो. कधी कधी मी तसंच एडिटिंग करते आणि टाकते, तर त्याच्यात ना ॲडजस्ट फॅनचा आवाज खूप असतो. प्लस खाली पण पोरं लोकं अशी बोलत असतात, तर तो आवाज पण येतो. तसं आमच्या कशा पॅक बिल्डिंगी नाही आहेत, खिडक्या वगैरे पूर्ण उघड्या असतात, म्हणजे तर तिथून जरी बंद असल्या तरी बाहेरचा आवाज भरपूर येतो. तर मला जर रेसिपी, आता ही रेसिपी आपण सकाळीच बनवू शकत नाही. सकाळीच बनवले तर आवाज नसतो, गोंगाट नसतो, काय नसतो. तर हे बघा, एक बटाट घेतला आहे त्याच्यात आणि बटाट असा घेतला आहे की त्याला साल नाही काढलं आहे त्याचं, सालासकट बटाट घेतला आहे बघा.
सालासकट.
मस्त स्वच्छ धुवून घेतला पहिला, सालासकट याच्यात बटाट टाकला. तर आपण कसं त्या शेंगा, वांग असं टाकून रेसिपी ही कोलंबीची बनवलेली आहे. तर आज म्हटलं चला बटाट टाकून बनवूया, रसा पण होईल. बटाट खळला तर मस्त त्याचा रसा पण असा मस्त जाड होतो त्याच्यात खल्ला की.
तर हे हिरवं वाटण आहे, खोबरं, मिरची, ओलं खोबरं आहे आणि कोथमीर बस. तर हे ते वाटण आहे. तर हे वाटण टाकलं मी त्याच्यामध्ये.
ओला खोबरा
आणि आपल्या तईला कलर बघा कसा मस्त आलाय.
त्याचं हे वाटण.
आमचे ना आगरी लोकांच्यात ना कालवणाला तई बोलतात. तर बघा किती छान असा कलर आलाय.
तर हे आहे दुसरा.
तर आता ते एकीकडे शिजेल आपली कोलंबी बटाटचं कालवण.
सोलून नाही घेतलंय.
तर आता आपण दुसरं वामची तयारी करूया, वामचा रस्सा. तर लसूण घेतलाय बघा, लसणाची सालं नाही मी काढली, तसाच ठेचून घेतलाय. 5-6 पाकळ्या घेतल्या मोठ्या मोठ्या, ते बघा, आणि तसाच ठेचला, सालं नाही मी काढली. तेल टाकला आणि हा वामचं आपल्याला लसणावं करायचं. तर वाम आणली, वाम मस्त चांगली असते कमरेलाही बघा.
साफ करून घेतले.
हे वाम आणले.
काटे असतात, पण खायला चांगली असते.
बघा मोठे मोठे तुकडे. तर हे सगळे करणार आहे मी.
चांगली असते.
म्हणजे हे सकाळलाच आहे, जे दोन टायमाला होऊन जाईल. संध्याकाळला पण तोच रस्सा होईल. प्लस बोंबील सुके केलेले आहेत आणि कोलंबीचं कालवण आहे, प्लस कालेट्या फ्राय आहेत. असे 4 आयटम आहेत आज. तर मग संध्याकाळी काय बनवायची गरज नाही, फक्त तो कालेट्याचा आयटम संध्याकाळी होईल. तर हे बघा आता आपला लसूण शिजतोय. लसूण शिजला ना की आपण त्याच्यात मसाले टाकतो. आणि ही पेस्ट मी बोलते ना का याची पुदिन्याची, ती ह्याला लावते वामला. ती त्याच्यात नाही मी शिजायला टाकते, वाम मच्छी त्याला लावली. बघा मस्त अशी चोळून चोळून मस्त अशी, सॉरी, अशी त्याला मस्त ही पेस्ट लावून घेतली आहे. बघा. तर गाईज आमच्याकडे सुकं मावरं कोण जास्त खात नाही, तर सुकं मावरं जास्त बनलंच जात नाही. मिस्टर तर ओलाच मावरा घेऊन येतात, ओलाच मावरा घेऊन येतात. तर आता पावसाळ्यात पण मच्छी मिळायला मुश्किल, पण आणतात. दिवाळ्याचा बाजार आहे, तिथून मच्छी घेऊन येतात. बेलापूरचा प्लस आमचा बाजार आहे, तिथून आणतात. मच्छी घेऊन बसलेलेच असतात. तर आता मच्छी खाणाऱ्यांना फ्रोझनची काय आणि जाऊ द्या, असू द्या, तर मच्छी पाहिजेलच. आणि आमच्या आगरी लोकांना तर मच्छी पाहिजेलच, भाजी खायला कंटाळ येतो.
गरम मसाला.
तर हे बघा मसाले टाकले त्याच्यात आणि मी थोडा याला गरम मसाला वापरला आहे. या मच्छीला मी थोडा गरम मसाला वापरला आहे. अरे बघा आपले मसाले मस्त शिजून घेऊया. आता मच्छी टाकली तर मस्त मिक्स करून घेऊया.
बघा, आणि याच्यात आता पाणी टाकूया. यालासुद्धा मी सुकं खोबरं, कांदा ते वाटण टाकलेलं आहे, सुकं वाटण. ते बघा, थोडंसंच पाणी टाकते, कारण 4 आयटम आहेत, तर संध्याकाळी सगळे आयटम्स संपले जातील. हे बघा, आणि कसं संध्याकाळी सगळं संपवतोच आम्ही, फ्रीजमध्ये शिळं ठेवत नाही आणि शिळं ठेवलेलं कोण खात नाही, त्यामुळे आम्ही फ्रीजमध्ये शिळं ठेवत नाही.
आणि हे कांदा खोबरा वाटलेलं वाटण,
जे उरलं असेल ते मी फेकून देते. तर हे बघा, आता हे सुकं वाटण आहे. हे बघा, हे 2 चमचे मी सुकं वाटण टाकलेलं आहे.
सुकं खोबरं हे आपण
कांदा खोबरा, सुका खोबरा भाजलेलं ते वाटण टाकलं. मच्छी असली ना मैत्रिणींनो की 2 घास जास्त जातात. तर चपाती म्हणा किंवा भाकरी म्हणा, आम्हाला जास्त करून भातच लागतो. पण मी कशी भाकरी नाचणीची, ज्वारीची, बाजरीची, तांदळाची अशी मी भाकऱ्या मी बनवून खाते.
हे बघा, याच्यात मीठ टाकते. कोलंबीच्या आमटात पण टाकते, त्याचं पण बटाट शिजायला आले.
मिस्टरांना तर भातच लागतो आणि पोरीला तर चपाती लागते.
इकडे आहे कोलंबीचा आंबट, इथे मीठ टाकलं
भात खाते थोडा पण चपाती लागते आणि मी मला भाकऱ्या बनवून खाते. तर हे बघा, वामचं शिजते तिकडे, एकीकडे आपलं कोलंबीचं शिजते आणि हे आपले सुके बोंबलाचं होईल आता.
आणि हे आपलं बोंबलाचं सुक आहे, त्याच्यात पण टाकते थोडंसं.
खेंगट खेंगट खेंगट. तर मैत्रिणी, तुम्ही हे नाव ऐकलेलं आहे का?
सगळ्या ह्याच्यात मीठ टाकलेलं आहे.
आमच्या लोकांच्यात खेंगट बोलतात. असे छोटे बोंबील असते ना का, त्याला खेंगट बोलतात. तर तुमच्याकडे काय बोलतात मैत्रिणींना ह्यांना? तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा की आमच्याकडे ह्याला काय म्हणतात ते. हे बघा, आता आमचं पण कालवण मस्त शिजायला आलेलं आहे. तर आपण टाकूया वरून कोथमीर. मैत्रिणी, मी चेहरा दाखवत नाही, कारण का मी मॅक्सीवर आहे आणि मॅक्सीवर ते बरं नाही वाटत, म्हणून मी चेहरा नाही दाखवत, आपलं तुम्हाला रेसिपी दाखवते. बघा, मस्त आपलं वामचं कालवण आता रेडी होत आलेलं आहे. आणि तिकडे आपलं बटाटसुद्धा शिजलेलं आहे कोलंबीचं, ते सुद्धा कालवण रेडी होत आहे. आणि हे मध्ये तर तुम्हाला टोप दिसतो, ते माझ्या स्वीटीचं जेवण आहे. स्वीटी, माझ्या 2 मांजरी आहेत, अँजल आणि सिम्बा. तर त्यांच्यासाठी हे चिकन आणि कलेजी, चिकन आणि कलेजी ते लागतं त्यांना रोज, तर ते शिजते एकीकडे. तर आता पाळलंय बोलल्यावर त्यांना देणं आपल्याला भाग आहे, म्हणून त्यांच्यासाठी आम्हाला हप्त्याला आम्हाला 1 किलो चिकन कलेजी असं लागते.
हे बघा, आपली वाम पण शिजायला आली. आता आपण कोथिंबीर टाकूया.
तर बघा, आता ह्याच्यात मी कोथिंबीर टाकले. तर आपलं वामचं कालवण शिजल्यात जमाय, शिजलंच समजा.
मस्त असं आज 3-4 रेसिपी झालेली एका दिवसात. तर बघा, आणि ह्यातलं काही नाही, मी जरासुद्धा मच्छी ठेवलेली आहे. हा, थोड्याशा ना बारीक बारीक अशा कालेट्या मी ठेवल्यात, त्याचं मी एक दिवशी सुकं बनवेन, मग ती रेसिपी दाखवीन मी सुकं बनवेन तेव्हा. तर बघा आता आपल्या रेसिपी तयार झाल्यात. आपलं कोलंबीचं कालवणसुद्धा रेडी झालेलं आहे. तर बघा मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा.
आपलं बटाट शिजले,
आणि ह्याच्यावर आहे भात, कारण दुपारच्या कशा भाकऱ्या पण होत बनवत, चपात्या नाही, कारण आज डब्बा नाही.
आपण कोथिंबीर टाकूया.
डब्बा असला की नाश्त्याला त्यांना चपाती करते, मग त्यातल्या 2 चपात्या मला मी ठेवते, एक मुलगी खाते, एक मी खाते.
थोडा वेळ शिजून देऊ, मग बंद करते गॅस. हे झालं आंबट. आता हे थोडा वेळ याला वामचं थोडं शिजू दे.
भाकऱ्या जर बनवल्या तर संध्याकाळी भाकरी बनवणार.
आणि आपण इथे बोंबलाचं बघूया.
तर असं मस्त आपले कालवणं रेडी होत आहेत.
चटणी, कोथिंबीर टाकते.
हे बघा आता आपण बोंबलाला हळद मीठ मसाला तर लावलेला आहे, आता कोथिंबीर टाकली आणि त्याच्यातच तेल लावूया.
त्याला मीठ मसाला हळद सगळं लावून ठेवलेलं होतं. कोथिंबीर टाकली,
तेल टाकूया बघा, असं तेल लावून घेते.
तेल टाकूया. मीठ टाकले काय?
मीठ नाही मीठ टाकलं का नाही ते मी चेक करत होती, तर मीठ वाटते नव्हतं टाकलेलं, कारण मला विसरायला होते हे लगेच.
मीठ नाही टाकले, मीठ टाकूया.
तर टाकलं असेल तर जरा खारट होईल.
आणि मस्त असं कालवून घेऊया.
बघा असं मस्त असं मिक्स करून घ्यायचं.
असं मस्त असं कालवून घेतो. पाऊस बघ कसला मोठा मोठा आला. बघा गाईज, आमच्याकडे मस्त पाऊस पडतोय मोठा मोठा.
आणि एका पॅनमध्ये मी हे बनवणार आहे. तर हे बघा सगळं मस्त असं मिक्स करून घेतलेलं आहे.
बघा असं मस्त मिक्स करून घेऊया.
मैत्रिणींनो, तुम्ही साड्यांचं व्हिडिओ बघितला की नाही, खूप म्हणजे धमाका चाललेला आहे तिथे.
आणि हे बघा या कढईमध्ये मी करणार आहे. कढई नाही, पॅन नॉनस्टिकचा पॅन.
आहेत एकदम मी स्वस्तातल्या नाही घेतल्या साड्या, मी थोड्या भारीतल्या अशा 1000 1200 असं म्हणजे थोड्या भारीतल्या घेतल्यात साड्या.
ह्याच्यात आपण हे बोंबील टाकून घेऊया. आपण ह्याला सगळं मीठ, मसाला, हळद वगैरे सगळं टाकलेलं आहे.
2000ची एक असं मिळून मी 12,600चं बिल केलं आणि साड्या आणलेल्या आहेत.
आणि मेन म्हणजे ह्याला पाणी नाही वापरणार आहे.
कारण आता गणपती येत आहेत, नवरात्र येत आहे, तर त्यासाठी साड्या लागतील म्हणून मी 12-14 साड्या घेऊन आली 12,600च्या. त्याच द्वारकाधीशमधून आणलेल्या आहेत. तर आहेत, मस्त आहेत साड्या. तर तुम्हाला बघा जायचं असेल तर सेलाने आता धमाका वेगळाच लागलेला आहे.
तर हे आपण इथे वामचं कालवण झालं ना का इथे ठेवलं आणि ह्याच्यात थोडं कोकम टाकायचं.
कुपन काढले आहेत, त्याच्यावर काय काय त्यांनी स्कूटी, फ्रीज वगैरे असं काहीतरी प्राईज काहीतरी लावलेलं आहे.
तर हे बघा, कोलंबीचं कालवण आपलं शिजले.
तर हे बघा आपलं कोलंबीचं कालवण रेडी झालेलं आहे.
एक कालवण रेडी झालं.
आणि हे वामचं कालवण ते सुद्धा रेडी झाले.
हे बघा, हे बोंबलाचं सुक आहे ना, त्याच्यात हे 2-3 टापा मी कोकम टाकते.
आता आपल्याला बोंबलाचं कालवण करायचं. तर हे बघा त्याच्यात मी कोकम टाकते वरून
हे बघा, आणि हा 2-3 टापा मी ह्या वामच्या कालवणात टाकते.
आणि तो 2-4 टापा आहेत ती मी वामच्या कालवणात टाकणार आहे.
हे बघा, बस हे झालं रेडी. तर आपलं वामचं पण कालवण शिजले, ह्याला पण आपण बाजूला करूया.
ते काल 2-3 टापा मी वामच्या कालवणात टाकले.
वामचं पण शिजले कालवण. हे आपण बोंबलाचा ह्याला मी पाणी नाही अजिबात वापरले.
तर हे बघा तर आपलं कोलंबीचं कालवण शिजले. हे वामचं कालवण आहे, वामचं पण आपलं कालवण शिजलेलं आहे. आणि मी गॅसवर खेंगटचं ठेवलेलं आहे. हे बघा आता कोथमीर कापत नाही मी बसली, अशीच हाताने मोडून वरती टाकली. मैत्रिणींनो अख्खा दिवस त्या किचनमध्ये कंटाळा येतो की नाही? हां, आता बघा 3-4 रेसिपी.
हे आपलं <clears throat> दुसरं कालवण रेडी झाले.
सकाळी 6 वाजता उठून सगळं असं करावं लागतं.
त्याला टाकते.
त्यांचं आज तरी ऑफिसला नाही गेले, त्यांचा डबा, त्यांचा नाश्ता, मग यांना मांजरांना जेवण द्या, स्वीटीला जेवण द्या.
आणि आता हे आपलं तिसरं होते बोंबलाचं.
हे बघा आता हे गॅसवर सुकं ठेवले मस्त.
हे बघा, याच्यात पाणी सुद्धा नाही मी टाकलेलं, सुकच आहे.
ह्याला पाणी नाही टाकायचं आणि पलीने हलवतसुद्धा नाही बसायचं असं.
आता ह्याला पाणी किती सुटेल ते बघा.
हे बघा थोडं थोडं असं असं हलवते.
आणि जास्त नाही ह्याला हलवायचं नाही, हलवलं ना तर खळतात, बोंबील खळतील, म्हणून जास्त ह्याला हलवायचं नाही.
पूर्ण हलवलं ना तर ते पूर्ण हे होऊन जाईल, बोंबील आपले तुटून जातील
सगळं मी कालवून घेतलेलं त्याला मस्त असं उकळून घ्यायचं, हलवायचं नाही जास्त.
आणि किम्मा होऊन जाईल. म्हणजे जास्त हलवत नाही. मग मी पकडीने ना असं असं पॅनला पकड टाकली आणि असं हळूहळू हलवत बस.
तर गाईज, तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
पण अशी पली त्याच्यात मी हलवली नाही, पॅनलाच असं धरून थोडं थोडं हलवलं. आणि शिजायला काही टाईम नाही लागत. आणि पाणीसुद्धा यूज नाही केलं आहे मी त्याला. पाणी बघा किती सुटलं, जसं शिजणार तसं त्याला पाणी सुटणार.
हे बघा, थोडासा वरती आपण
हे बघा, ह्याच्यात पण वरती थोडा कढीपत्ता टाकलं.
काहीतरी आपलं नवीन.
आज कढीपत्त्याची टेस्ट घ्यायची होती मच्छीमध्ये.
पण आज काहीतरी नवीन.
मी कधी टाकत नाही, पण म्हटलं बघूया, टेस्ट घेऊया कढीपत्त्याची.
वरती थोडा कढीपत्ता टाकला.
तर ह्याच्यातसुद्धा मी टाकलेलं आहे कढीपत्ता.
त्याला पाणी किती सुटते ते तुम्ही
बघा, मस्त असं खेंगटचं सुकं.
आणि हे बोंबील सुकं. शेंगट बोलतात त्याला.
एकदम सुकं पण नाही होणार, पाणी थोडं तरी राहणार, म्हणजे लापलाप बोला, लापलाप असं होणार आहे.
शेंगट नाही, खेंगट, खेंगट बोलतात, खेंगट. त्याचं आहे हे छोटे छोटे बोंबील असतात ना, म्हणून याला खेंगट बोलतात. आणि शेंगट ते वेगळं.
तर आपलं बघा खेंगट सुद्धा रेडी होत आहे.
शेंगटमध्ये सगळं मिक्स असतं. छोटे छोटे मासे, कोळीस वगैरे असं ते सगळं मिक्स असतं, म्हणून त्याला शेंगट बोलतात.
तर मैत्रिणीनो, आज मस्त चार रेसिपी आहेत आणि बाहेर सुद्धा पाऊस पडत होता धो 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 धो.
आणि हा खेंगट, छोटे बोंबील म्हणून याला खेंगट बोलतात.
त्याच्यामध्ये मस्त ह्या रेसिपी आता झाल्या की मस्त ताव मारते. भात असे खेंगट खाणार आणि कालेट्या.
सुकं ओल्या बोंबलाचं झालं.
बोंबलं याचं कोलंबीचं आंबट मुलीसाठी, ते नाही मी खाणार.
पाणी अजिबात टाकलं त्याला किती पाणी सुटले.
हे बघा, आपलं पाणी बघा कसं सुटलं आहे की नाही मस्त रेसिपी.
किती पाणी सुटले? तिसरी रेसिपी. आणि असं जास्त हलवलंच नाही म्हणून ते बोंबील अख्खेच राहिले. हळूच पकडणे हलवलं, पकडणे फक्त असं.
हे बघ. आता हे सुद्धा आपली रेसिपी. ती बघा पक्कड ना, ही पक्कड छोटीशी आहे, ती सटकत राहते सारखी, म्हणजे त्याच्यात भांडं बसत नाही.
नुसतं पकडणे असं हलवलं. हे भाकरीसोबत खा, बाजरीच्या भाकरीसोबत, चपातीसोबत छान लागेल.
बघा, 2-3 वेळा सटकली ती पक्कड, नशीब ते सांडलं नाही. ते बघा, अशी सटकत राहते ती पक्कड.
ती पक्कड जरा काळी पडली म्हणून ती मग तुम्ही मला काळी पक्कड वापरते काळी.
नशीब माझं बोंबलाचं सांडलं नाही.
हो, असं.
तर हे बघा किती वेळा सटकली.
झालं आपले सुकं. ही झाली तिसरी गॅस बंद करूया आपण.
आणि ती पक्कड थोडी काळी झाली आहे, बघायला बरी नाही वाटत. आणायची आहे मला दुसरी पक्कड, मला दुसरी घ्यायची आहे. स्टीलच्या पक्कडना थोड्या अशा हे पडतात, काळपट पडतात, म्हणून ही स्टीलची आणली, पण तीसुद्धा छोटी पडली, ती सटकत राहते, टोप वगैरे पटकन पडायचा, म्हणून त्याच्यावर आपण झाकण ठेवलं.
तर हे झाल्या आपल्या तीन रेसिपी.
आपली रेसिपी रेडी झालेली आहे. आता आपण याच्यावर झाकण ठेवलं. तर चला मैत्रिणींनो, तिन्ही रेसिपी आपल्या रेडी झालेल्या आहेत, तर या खायला मस्त.
तर हे बघा आपल्या तीन रेसिपी.
हे बघा, हे आंबट बघा, कोलंबी, वाम,
कोलंबीचं कालवण, वामचं आहे आणि हे खेंगट म्हणजे छोटे बोंबील.
एस खेंगट. खेंगट पण बघा, पाणी अजिबात नाही.
तीन रेसिपी आज आपल्या झालेल्या आहेत.
तर आपल्या तिन्ही रेसिपी रेडी झालेल्या आहेत. हे बघा, आहे की नाही मस्त रेसिपी? आता ह्या कालेट्या थोड्या 4-5 म्हटलं करूया.
तर हे बघा, तेल ठेवलेत आपण. 3, 3, 6 कालेट्या फ्राय करणार आहे. कशासाठी? या आहेत चकण्यासाठी. तर तुमच्याकडे कोण असेल दारू पिणारं, ड्रिंक करणारं, तर त्यांना माहिती असेल चकणा म्हणजे काय. तर हे आहे चकण्यासाठी. हे बघा, त्याच्यात मस्त. आणि त्या दुसऱ्या ठेवल्यात संध्याकाळ फ्राय. आणि या आता स्पेशल त्यासाठी बनवते. हे बघा, तांदळाचं पीठ लावलेलं आहे. साफ कशा करायच्या ते तुम्हाला सांगितल्या, पण मी हे डोकं ठेवलेलं आहे, कारण डोकंसुद्धा टेस्टी लागते. तर हे बघा, या अशा मी फ्राय घेते करून. हे बघा. तर मस्त या कुरकुरीत फ्राय करूया आपण.
तर हे बघा, चकण्याच्या कालेट्या तयार झालेला आहे. चकना रेडी आहे. हे बघा, मस्त अशा कुरकुरीत झाल्या ते बघा. तर या मैत्रिणींनो, खायला आज मस्त मेजवानी आहे. हे बघा.